इचलकरंजी महानगरपालिका शिक्षण मंडळाकडील शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनींना चालू शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी शैक्षणिक साहित्य देण्यात येणार आहे. 16 जून रोजी प्रत्येक शाळेतील विद्यार्थ्यांचे स्वागत करून 8034 विद्यार्थ्यांना वह्या, पाठ्यपुस्तकासह आवश्यक शैक्षणिक साहित्य देण्यात येणार आहे. त्याचबरोबर शाळेत आवश्यक सुविधा देऊन शैक्षणिक दर्जा वाढविण्यासाठी प्रयत्नशील असल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्या म्हणाल्या, इचलकरंजी महानगरपालिका शिक्षण मंडळाच्या 33 प्राथमिक आणि राजर्षी शाहू हायस्कूल अशा एकूण 34 शाळा आहेत. त्यापैकी प्राथमिक शाळात 7234 तर शाहू हायस्कूलमध्ये 800 असे एकूण 8034 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. महानगरपालिकेच्या शाळेत शिकणाऱ्या मुलांना वेळेवर गणवेश, शालेय साहित्य, पाठ्यपुस्तके मिळत नसल्याने विद्यार्थ्यांची गैरसोय होत होती. त्यामुळे यावर्षी सर्वच विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्याच दिवशी 2 गणवेश, वह्या, पुस्तक, बॅग, कंपास यासह विविध आवश्यक 19 साहित्य देण्याचे नियोजन केले आहे. त्यानुसार 16 जून रोजी शहरातील सर्व शाळांमध्ये महानगरपालिकेच्या वतीने विद्यार्थ्यांचे स्वागत करून हे साहित्य देण्यात येणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्यास किमान 8,000 रुपयांचे हे साहित्य पहिल्याच दिवशी मिळणार असल्याने त्यांच्या शैक्षणिक वाटचालीत मोलाची मदत होणार आहे. त्यासाठी महानगरपालिकेने 80 लाख रुपये खर्च केला असून काही पाठ्यपुस्तके शासनाकडून मिळाली आहेत. याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांना चांगले वातावरण निर्मितीसाठी आवश्यक सुविधा देऊन गुणवत्ता शैक्षणिक दर्जा वाढविण्यासाठीही प्रयत्नशील असल्याचे आयुक्त पाटील यांनी सांगितले. यावेळी शिक्षण अधिकारी इरफान पटेल व घोडके उपस्थित होते.